SOLAPUR शहरातील हत्तुरे वस्ती येथील ओम इंग्लिश मीडियम स्कूलने नवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर एक खास कार्यक्रमाचे आयोजन केलं. लक्ष्मीपूजनाच्या निमित्ताने आयोजित या कन्यापूजन कार्यक्रमाने संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणात न्हावून गेलाय. या कार्यक्रमात शाळेतील विद्यार्थिनींना टिळा लावून त्यांचे औपचारिक पूजन करण्यात आलं. विशेष म्हणजे या मुलींनी नवदुर्गेच्या विविध रूपांमध्ये सजून कार्यक्रमाला सांस्कृतिक रंग जोडलाय. पूजनानंतर विद्यार्थिनींना खाऊ आणि उपहारांचे वाटप करण्यात आलं. शाळेच्या संस्थापिका रेखा मल्लेवाडी यांनी या प्रसंगी विद्यार्थिनींना मार्गदर्शन करताना कन्यापूजनाचे धार्मिक आणि सामाजिक महत्त्व विशद केलं. त्यांनी यशस्वी महिलांच्या कारकिर्दीवर प्रकाश टाकत मुलींना स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवण्याचा संदेश दिलाय.
सरस्वतीचे पूजन म्हणजे विद्याची पूजा केली तर आपण लक्ष्मी कशी सहज येऊ शकते हे मुलांना आज आपण पटवून दिलं आहे. माझे आज हे सगळे विद्यार्थी दुर्गेच्या रूपात, कालीच्या रूपात, सरस्वती महालक्ष्मीच्या रूपात आज आहेत आणि त्यांच्यातले पण सुप्त गुण, त्यांच्यातील ते काही ज्यांचे अवतार आहे ते आपण आपण नवरात्र नवरात्रीमध्ये नऊ दिवसच नसून दररोजच तुमच्यात प्रचंड शक्ती आहे, ते तुमच्यात काय आहे शक्ती ते दाखवून देण्यासाठी आज हा उपक्रम केलेला आहे. आणि कन्यापूजनाचं महत्व म्हणजे एक नारी नवरात्रात पूर्ण सगळे ब्रह्मा विष्णू महेश सुद्धा महिषासूर वधाला एक महिषासूर मर्दिनीलाच आपण महत्व दिलं आहे. त्याचंही महत्व आपण कशाचीही कमी नाही मुलींना पण वाटायला पाहिजे. मग आज आपण सगळ्यांनी मिळून शाळेच्या वतीने कन्यापूजन केलं. कन्यापूजनानंतर सर्वांची ओटी भरण्यात आली आणि सरळ मुलींना आज असं समजावून सांगितलं की आपण कुठल्याही क्षेत्रात कमी नाही. आज माझ्याजवळ तर माझे नवदुर्गा माझे टीचर आहेत, त्यांनी आज वेगवेगळ्या रूपात दिसत आहेत तुम्हाला. प्रत्येक गोष्टीत त्यांनी हार न मानता प्रत्येक कार्यक्रमात यशस्वी करून माझाही मान आणि शान वाढवलेला आहे. अशीच शाळेत सगळ्यांचा आशीर्वाद नवदुर्गेचा सगळ्यांचा भेटू दे नवरात्रात एवढीच अपेक्षा करते.
या कार्यक्रमाच्या यशाचे श्रेय शाळेतील शिक्षकांच्या अथक परिश्रमाला जाते. त्यांनी नियोजनापासून ते अंमलबजावणीपर्यंत सर्व काही अचूकपणे हाताळलं. हा कार्यक्रम सध्या परिसरात चर्चेचा विषय ठरला असून स्थानिक रहिवासी आणि पालकांनी याला भरभरून प्रतिसाद दिलाय. सोलापूरमधील हा छोटासा पण हृदयस्पर्शी कार्यक्रम मुलींच्या सक्षमीकरणासाठी एक प्रेरणादायी पाऊल ठरलाय. खरंच अशा कार्यक्रमामुळे समाजात सकारात्मक बदल घडतात. सोलापुरी कट्टा न्यूज चॅनल कडून सर्व सोलापूरवासियांना नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
भक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
ओके.